श्री स्वामी समर्थ आज गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस आज वैशाख दर्श अमावस्या आहे अमावस्येची समाप्ती सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होत आहे आज शनेश्चर जयंती आहे चंद्राचं भ्रमण वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी भविष्य मेषरास मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील वृषभ रास राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग जांभळा आहे ऋषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्थिरतेच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल आर्थिक, आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा जुनी येणी वसूल करणं कर्ज प्रकरणे मंजूर करणं आर्थिक गुंतवणुकी करणं यासारख्या कामांमध्ये आज तुम्हाला यश येईल महत्वाचे निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल व्यवसाय कामानिमित्त आज प्रवासाचे योग संभवतात मिथुन रास मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणारा आहे विशेषतः आज आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नये कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग गर्द हिरवा आहे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार देणार आहे अधिकार पदावर असलेल्या व्यक्तींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि मानमर्तब मिळण्याची शक्यता आहे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग जांभळा आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण निर्णय योग्य ठरवणार आहे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार प्राप्त होतील नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील कन्या रास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग केशरी आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो तुळुरास राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पांढरा आहे राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग हिरवा आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे कौटुंबिक पातळीवरील अडी अडचणी आज तुम्हाला उत्तम पद्धतीनं सोडवता येतील व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक वाढलेली असेल त्यामुळे तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल महत्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा धनुरास व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्वाचे निर्णय घेऊ नयेत नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे वाहन चालवताना आज विशेष दक्षता बाळगावी मकररास मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे परदेशाशी निगडित व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं विशेष अनुकूलता दर्शवतं ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची महत्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत आजचा दिवस हा अनेक अर्थानं महत्वपूर्ण आहे साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे आज घेतलेले महत्वाचे निर्णय आज केलेला प्रयत्न हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश देणारा ठरू शकतो कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग तपकिरी आहे कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे साडेसातीची तीव्रता आज कमी होईल त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल प्रसंग परिस्थितीचा योग्य अंदाज तुम्हाला बांधता येईल त्यामुळे शेअर्स कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा मीन, राश, मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत नवीन योजना आज सावधपणे राबवाव्यात खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे हितशत्रूंच्या कारवाया आज वाढतील त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे